कढ कुणी निनादावे त्यालाही करावा मी नमस्कार, कुणी निनादावे त्यालाही करावा मी नमस्कार, कुणी धरावा दुरावा त्याचा करावा सत्कार. काही वागावे कुणीही मीच वागावे जपून, काही वागावे कुणीही मीच वागावे जपून, सांभाळण्यासाठी मने माझे गिळावे मी पण. कित्येकांना दिला आहे माझ्या ताटातील घास, कित्येकांना दिला आहे माझ्या ताटातील घास, कित्येकांच्या डोळ्यातील पाणी माझ्या पदरास. आज माझ्या आसवांना एक साक्षी ते आभाळ, आज माझ्या आसवांना एक साक्षी ते आभाळ, मनातील कढासाठी एक अंधार प्रेमळ, मनातील कढासाठी एक अंधार प्रेमळ, एक अंधार प्रेमळ. कवयित्री इंदिरा संत, कढ ही कविता. धन्यवाद.